नमस्कार. आज आपण निमगाव टेंभी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी शेतकऱ्यांचं नाव आहे
सतीश शिवदास शिळे.
यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती यांनी ऊसासाठी आपले Green Planet Bio products चे प्रोम पोटॅश ह्या फर्टिलायझरचा वापर केला आहे. तरी काय सांगता येईल, ऊसासाठी तुम्ही डोस म्हणून हे ग्रीन प्लॅनेटचे निकम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रोम पोटॅश वापरलं, तर कसं काय ह्याचा अनुभव काय सांगता येईल?
हा, केलेला आहे. अनुभव चांगला आहे की ऊसाची कांडी लांबलेली आहे, ऊस फुगलेला आहे. आता सगळं ऊसाला एक 4 महिने झाले.
ऊसाला 4 महिने झाले.
हां.
ऊसाची एका इतापेक्षाही मोठी कांडी, पण जाळी असं हातात बसतोय. मग खर्चामध्ये कसं वाटतंय तुम्हाला हे?
खर्चामध्ये बरं वाटतंय.
खर्च कमी वाटतोय?
हो, खर्च कमी आहे.
आणि प्रत्येक वर्षीच्या पिकात आणि ह्या पिकात काय फरक वाटतोय का नाही?
हो हो, वाटतंय फरक चांगला वाटतो.
ह्या वर्षी तुम्हाला पाणी
काय फरक वाटतोय का?
फुगलेला ऊस आहे, लांबले कांडे आहे, ऊस चालतोय.
हम्म. ऊस चालतोय, सगळ्यात महत्वाचा विषय.
हां, पानाला आजार नाही कुठला अजून काय.
हम्म. हम्म. एकदम हिरवागार असा ऊस आहे.
आणि पाणी कमी जरी असलं तरी ऊसाला काय असं म्हणजे दगाटा होत नाही.
दगाटा होत नाही. नाही नाही.
या मटेरियलने दगाटा काय होत नाही, पीक चांगलं राहतंय.
नाही, पीक चांगलं.
बेटाची संख्या म्हणजे ऊसाची संख्या बेटात जास्त होती.
हो.
बेट मोठं होतं.
वीट मोठी. आता ही आता आत जाता येणार, तर जसं आत जाईल तसं ऊस आतमध्ये चांगलं आहे.
हो, चांगलं आहे ते.
जिथं जाईल तसं कांडी बी पेरायला चांगला आहे.
ही खतं औषध वापरून तुम्ही समाधानी?
हो हो, समाधानी.
हो, समाधानी आहे. सगळ्या शेतकऱ्यांचं चांगला रिस्पॉन्स आहे.
ह्या मटेरियलला रिस्पॉन्स चांगला आहे.
हम्म.
धन्यवाद.